नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. सुनील तटकरे यांच्या प्रचारावेळी आमदार धैर्यशील पाटलांची फजिती झाली आहे. घरापर्यंत पाणी देण्याचं आश्वासन दिल्यानं संतप्त महिलांनी आमदारांना पिटाळलं. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातल्या वाशी वढाव गावातली घटना आहे. या क्षणाची मोठी बातमी. शेकापचे आमदार धैर्यशील पाटील यांची राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ गेले असता फार मोठी फजिती झाली आहे. पाणी देण्याचं आश्वासन आपल्या विधानसभेच्या वेळी देण्यात आलेल्या धैर्यशील पाटलांनी आज वाशी वडाव गावात प्रचारासाठी गेल्यानंतर महिलांच्या उत्तरांना त्यांना आज तोंड देता आलं नाही. आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्या सोबत आहेत. मेहबूब, धैर्यशील पाटील यांना केवळ विरोध नाहीये तर हा शेकापलाही विरोध झालाय, आश्वासनांना विरोध झालाय, नेमकं घडलंय काय?
सध्या प्रचाराचा जोर चालू आहे. याच प्रचारासाठी सुनील तटकरे हे रायगडमधले उमेदवार आहेत. शेकापची राष्ट्रवादीची आघाडी आहे व त्यांच्या प्रचारानिमित्त पेणचे आमदार धैर्यशील पाटील हे पेणमधीलच खारेपाट विभागातील वाशी वडाव या भागामध्ये गेले असता तेथील महिला ज्या विहिरीवर पाणी भरत होत्या, मोठ्या संख्येने महिला विहिरीवर पाणी भरत होत्या, त्यांची विचारपूस करण्यासाठी आमदार धैर्यशील पाटील तिथे गेले तर तिथल्या महिलांनी व तिथल्या पुरुषांनीच त्यांना जाब विचारला. त्यांनी आवर्जून महिलांना सांगितलं की मी 23 कोटी 20 कोटी सँक्शन केलेले आहेत, लवकरच तुमच्याकडे पाणी येईल, अजून 3-4 महिने अवधी द्या. महिलांनीच त्यांना उलट विचारलं की आता 3-4 महिन्यानंतर पावसाळाच येणार आहे, तर तेव्हा तुम्ही पाणी काय देणार, आम्हाला एवढे वर्ष पाणी का नाही भेटलं, आम्ही सतत मागणी करतोय. असे उलट सुलट प्रश्न विचारून महिलांनी आणि पुरुषांनी आमदार धैर्यशील पाटील यांना निरुत्तर केलं. पण त्यानंतर मात्र आमदारांनी तिकडून काढता पाय तिकडून घेतल्याच्या आपल्याला पूर्णपणे दिसत आहे. ही घटना एक काल परवाची घटना आहे. ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याने हे सत्य आता समोर आलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.